मित्रांनो, मे महिना सुरू झाल्याच्या नंतर पावसाळ्यामध्ये लावणी केली जाते, भाताची लावणी. आणि ही भाताची लावणी करून झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता हा पूर्ण परिसर, ही भात शेती आहे. मला तर काही शब्द सुचत नाही आहे. तुम्ही बघत असाल ही भात शेती किती छान दिसत आहे, एकदम हिरवीगार. बघत आहात तुम्ही कोकणातला हा क्षण माझ्या गावचा वाडीमधला आहे. खूप छान असे डोंगर. आणि गणेश उत्सवानिमित्ताने सर्वीकडे धामधूम कोकणात चालू असते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी दोन कौलारू घरं या ठिकाणी आणि त्यांच्याच समोर ही भाताची शेती दिसत आहे. मित्रांनो, मन प्रसन्न होत आहे. मला तर हा ब्लॉग बनवताना एवढा आनंद होत आहे की मला पण काही शब्द सुचत नाही आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, चॅनल आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.